परमेश्वर आपल्या हृदयात आहे सरकारी नोकर वरिष्ठाच्या हुकुमाप्रमाणे चालत असल्यामुळे त्याच्यावर वैयक्तिक जबाबदारी आणि करतेपणाही त्याला शिवत नाही त्याप्रमाणे गुरुवर श्रद्धा ठेवून त्याच्या आज्ञेत राहावं लाभ हानी देव जाणे जबाबदारी गुरुवर आणि तोच हे साधन करवीत असल्याने करते त्याच्यावरच असणार त्याच्याही पुढे म्हणजे जे जे काही हातून घडते घडते ते सर्व इच्छेने आणि सत्तेने अशी म्हणजे अजिबात मोकळं होता येत असं झालं म्हणजे जे जे आपल्या हातून घडत ती त्याची सेवा होते मुख्य गोष्ट ही की परमात्मा आपल्या हृदयात आहे आपण त्याच्यात आहोत आपण तोच आहोत अशी दृढ भावना पाहिजे याच्यामधली पायरी म्हणजे परमात्म्याच्या नजरेखाली तो पाहत असताना आपण सर्व कर्मे करीत हो, आहोत अशी जाणीव असण आवश्यक आहे यामुळे अभिमान सर्वस्वी जरी न गळला तरी आपल्या हातून वाईट कृत्य तरी घडायची नाही क्षेत्राला क्षेत्रत्व आपण आपल्या भावनेने जर दिलं नाही तर तिथे पाणी आणि दगडच आहेत काशी गंगा असं म्हटलं म्हणजे पवित्रतेचे संस्कार मनात उभे राहतात पण तिथल्या राहणाऱ्या पुष्कळ लोकांचा तसा भाव नसल्यामुळे ते वर्षा वर्षात जात नाही यावरून त्यांना ते क्षेत्र असं वाटतच नाही असं दिसतं क्षेत्र हे आपल्या भावनेनेच नाही का निर्माण होत मग ते घरच्या घरीच नाही का निर्माण करता येणार याला अर्थातच दृढ भाव असायला पाहिजे तितप तो दृढ होत नसेल तर क्षेत्रात जावं आणि आर्थिकदृष्ट्या तेही शक्य नसेल जर काशीच जावे नित्य वदावे म्हणजे काशीचे स्मरण तरी करावं म्हणजे त्याने पवित्रतेचे संस्कार उद्भूत होऊन मन पवित्र होईल देव सर्वत्र भरलेला आहे पण तो भावाने प्रकट केला पाहिजे प्रल्हाद द्रौपदी यांना अगदी खात्री होती की देव आपला सहाय्यकारी आहे तेव्हा देवाला प्रकट होणं भागच पडलं सद्गुरू मला सहाय्य करतील अशी तुमची खात्री पाहिजे म्हणजे त्यांना सहाय्य करावंच लागत याचा अनुभव घेणं हे तुमच्याच हाती नाही का स्वार्थाने करणे नाव प्रपंच आणि निस्वार्थपणाने करणे याच नाव परमार्थ जो आसक्तीमध्ये नाही तो निस्वार्थी समजावा आसक्ती निघण्याची पहिली पायरी असेल तर ती उदासीनता होय देव आहे असं निशंकपणे वाटणं हे ज्ञान होय हे ज्ञान भगवंताच्या अनुसंधानात राहिल्याने सहज प्राप्त होत श्रीराम जय राम जय जय राम जे राम जे जे राम जय जय जय

श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम